घेतली पाहिजे. ज्यांनी आतापर्यंत काहीच दिलं नाही, ज्यांच्या हातात संधी होती.
jarange Patil हे सहाव्यांदा उपोषणाला बसलेले आहेत. आज सहाव्यांदा उपोषणाला बसत असताना पहिल्याच दिवशी त्यांनी सरकारवर टीका करायला सुरुवात केली. मात्र इतके दिवस शांत राहणाऱ्या EKNATH SHINDE यांनी आज पहिल्यांदाच jarange Patil यांच्यावर सडकून टीका केली. आज पहिल्याच दिवशी EKNATH SHINDE हे जरांगेवर तीव्र भडकले. आमच्यावर सारखी टीका करत राहता, शरद पवार यांचं नाव तरी कधी घेणार आहेत की नाही, अशी टीका EKNATH SHINDE यांनी केली. बघा jarange Patil नेमकं काय म्हणाले आणि EKNATH SHINDE यांनी संतापून त्यांच्यावर काय टीका केली ती.
नऊ चौऱ्याण्णव असेल, इतर वेळेला देखील असेल, पण त्यांनी न देता फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतला. त्यांना पण आपण काही जाब विचारणार की नाही? आणि म्हणून त्यांची देखील भूमिका स्पष्ट असली पाहिजे. आणि म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे, मराठा समाजाला न्याय देण्याची. इतर समाजावर कुठल्या जे आम्ही बोलतो ते करतो. आमची भूमिका डबल भूमिका नाही, दुटप्पी भूमिका सरकारने कधीच घेतली नाही. सुरुवातीला जस्टिस शिंदे कमिटी केली, कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते, आज कुणबी प्रमाणपत्र मिळू लागले. हे एक मोठं यश आहे. त्याचबरोबर आम्ही म्हणालो मराठा समाजाला आरक्षण इतर समाजाचं ओबीसीचं कुठलाही धक्का न लावता आम्ही देणार. विशेष अधिवेशन घेतलं, दहा टक्के आरक्षण आम्ही दिलं कोर्टामध्ये. आज कोण त्याच्या विरोधामध्ये गेलंय आपण तपासून बघा. त्यामुळे हे जे काही सगळे सोयरे विषय आहे, गॅजेटचा विषय, याच्यावर जस्टिस शिंदे कमिटी, सुक्रे कमिटी ही काम करते आहे. काही आक्षेप आलेले आहे आणि त्याच्यावर जे आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही आम्ही फसवणार नाही, कुणाची दिशाभूल करणार नाही, कोटात एक कोटात एक आम्ही करणार नाही, दिलेला शब्द आम्ही पाळणार आहे. आणि म्हणून जे देऊ ते कायद्याच्या चौकटीत बसणार, कायद्याच्या कायद्यावर टिकणार जे लाभ आहे ते आम्ही देऊ. आणि तुम्हाला मी सांगतो, मी मुख्यमंत्री झाल्यापासून आपण पहा, पाच हजार मराठा समाजाच्या मुलांना अधिसंख्य पदक देऊन आपण नोकरीला लावलं, नोकरीला लावलं, सारथीचं वाढवलं, व्याप्ती वाढवली. अण्णासाहेब पाटील मधून आर्थिक विकास महामंडळ एक लाख लोकांना आपण बिनव्याजी कर्ज दिलं. हे सगळं जे आहे ते मराठा समाजाला न्याय देण्यासाठी आपण करतोय.
एवढं करूनही जरांगे उपोषण करतायत.
आणि नाही, माझं आव्हान आणि विनंती आहे की सरकारने एवढं केल्यानंतर, सहकार्याची भूमिका गेल्या घेतल्यानंतर मराठा समाजाने देखील या ठिकाणी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे. ज्यांनी आतापर्यंत काहीच दिलं नाही, ज्यांच्या हातात संधी होती, नऊ चौऱ्याण्णव असेल, इतर वेळेला देखील असेल, पण त्यांनी न देता फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतला, त्यांना पण आपण काही जाब विचारणार की नाही?